श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार दुःख आणि त्रास संपत नसेल तर तोडगे. एक. भगवान शंकराची आराधना केल्याने मनुष्याला सुख समृद्धीचे वरदान मिळते. जर तुम्हालाही तुमच्या घरात सुख समृद्धी आणि शांती मिळवायची असेल तर नियमितपणे भगवान शिवाची पूजा करा. दोन. नेहमी आपल्या खिशात एक चांदीचा चौकोनी तुकडा ठेवा, ज्यामुळे आपली तिजोरी भरलेली असते. तीन. कापूर जाळायला सुरुवात करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये तिन्ही सांजेला देवाची आरती करताना कापुराची वडी जाळायला पाहिजे आणि घरातल्या सगळ्यांनी त्या आरती घेतली पाहिजे आणि रात्री झोपण्यापूर्वी कापूर जरूर जाळायला पाहिजे, ज्यामुळे दुःख आणि त्रासातून सुटका होते. चार. दीर्घकाळापर्यंत कोणतेही काम करण्यात अडथळा येत असेल तर सोमवारी भगवान भोलेनाथाची पूजा करावी. शिवलिंगावर पूजेत बेलपत्र, दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. पाच. हनुमान चालिसा वाचायला सुरुवात करा. रोज तिन्ही सांजेला देवाला दिवा अगरबत्ती लावल्यानंतर मनापासून आणि शांतीपूर्वक हनुमान चालिसा वाचा. यामुळे आपल्यावर बजरंगबलीची कृपा राहील व आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व बाधा दूर होतील. सहा. वास्तुदोष मिटवण्यासाठी कापूर खूप शक्तिशाली मानले गेलेले आहे. जिना, टॉयलेट किंवा द्वार कुठेही वास्तुदोष असेल तर त्या ठिकाणी एक कापूर वडी ठेवली पाहिजे. सात. नारळ उतरून टाकणे. घरातले एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून अकरा वेळा उतरून घ्या आणि एखाद्या देवस्थानाच्या पवित्र अग्नि अग्निकुंडातील अग्नीत ते नारळ जाळून टाकला पाहिजे. हा उपाय पाच शनिवार करा. हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवर अचानक आलेले संकट दूर होईल. आठ. जर एखाद्या व्यक्तीला खूप कष्ट करूनही पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळत नसेल तर त्याने सोमवारी विधिपूर्वक भगवान शंकराची पूजा करावी. सोमवारी रात्री शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावा. हा उपाय एक्केचाळीस सोमवार नियमित करा. असे मानले जाते की असे केल्याने भगवान शिव आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात आणि त्यांची आर्थिक समस्या दूर करतात. यासोबतच पैशांची बचत करण्यातही फायदा होतो असं सांगितलं जातं. नऊ. सोमवारी शिवलिंगावर मधाची धार अर्पण केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या जीवनातील नोकरी व्यवसायाशी संबंधित समस्या दूर होतात. हा उपाय केल्याने जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतात.
दहा. कालिका मातेला क्षमा मागा. जर तुम्हाला मानसिक त्रास आणि ताण किंवा एखादे संकट आले असेल तर शुक्रवारी माता कालिका देवीच्या मंदिराला जाऊन आपल्याकडून जाणते अजाणते पण झाल्याने सर्व पापांची क्षमा मागा. पाच शुक्रवारी हा उपाय केल्यास सर्व संकटे दूर होतील. अकरा. चांदी किंवा तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी पिणे लाभदायक असते. बारा. दररोज कुत्र्याला पोळी खाऊ घाला. काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घालणे अतिशय उत्तम असते. तेरा. जल अर्पण करा. तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यामध्ये लाल चंदन मिसळा. ते तांब्याचे भांडे रात्रभर आपल्या उशाला ठेवून झोपा. सकाळी उठून सगळ्यात आधी ते पाणी तुळशी मातेला अर्पण करा. सव्वा महिना हे कार्य केल्यास तुमचे संकट दूर होतील. चौदा. नेहमी आपल्या घरात देसी गूळ ठेवा. गूळ वेळोवेळी खात राहा व आपल्या परिवारातील सदस्यांनाही द्या. पंधरा. पिंपळ, वड, नीम व केळीच्या झाडांना नित्य नियमितपणे पाणी घालायला हवं. सोळा. सफाई कर्मचाऱ्यांना काही दाणे दान करा. सतरा. पक्षी, मुंगी, गाय, कावळा, कुत्रा आदी प्राण्यांसाठी अन्न व पाण्याची व्यवस्था जरूर करा. अठरा. मातीच्या पात्रात मध भरून त्याला झाका. एकोणीस. वाहत्या पाण्यात रेवडी व बत्तासे वाहून घाला. वीस. बुधवारच्या दिवशी कन्यांना हिरव्या रंगाचे वस्त्र व बांगड्या दान करा. एकवीस. रात्री तांब्याच्या पेल्यात जल भरून डोक्याजवळ ठेवा व सकाळ झाल्यावर बाहेर फेकून द्या. एकवीस. रात्री तांब्याच्या पेल्यात जल भरून डोक्याजवळ ठेवा व सकाळ झाल्यावर बाहेर फेकून द्या. बावीस. हनुमान मंदिरात जाणे व सकाळी हनुमान चालिसाचे पाठ करणे. तेवीस. कपाळावर चंदन किंवा केसराचा टिळा लावायला पाहिजे. चोवीस. तांब्याचा जुना शिक्का घेऊन त्याला मध्यभागी छिद्र केले पाहिजे व त्याला लाल किंवा सफेद दोऱ्यात बांधून गळ्यात घालणे. पंचवीस. झोपताना आपले डोके सदैव पूर्व दिशेला असले पाहिजे. दक्षिण दिशेला डोके करून झोपू नये. सव्वीस. पांढरा, काळा किंवा दोन रंगाची शाल गरिबांना दान करा.
सत्तावीस. शिक्षक किंवा मंदिराच्या पुजाऱ्याला पिवळ्या रंगाचे कपडे दान केले पाहिजे. अठ्ठावीस. घरात सकाळ संध्याकाळ कापूर जाळा व घरात सुगंधित वातावरण राहिले पाहिजे. एकोणतीस. पाण्याने परिपूर्ण असलेले नारळ घेऊन आपल्या परिवारावरून ओवाळून नदीत वाहिले पाहिजे किंवा जाळून टाकले पाहिजे. श्री स्वामी समर्थ.